पुणे शहरातील बहुप्रतीक्षित आउटर रिंग रोडचे काम अखेर सुरू झाले आणि या 173 किलोमीटर लांबीच्या रिंग रोडचे दोन पार्ट असतील, एक पूर्वेकडील आणि एक पश्चिमेकडील. यामधील पूर्वेकडील भाग हा E1 ते E7 या पॅकेजेसमध्ये असेल, तर पश्चिमेकडील भाग हा W1 ते W5 या पॅकेजेसमध्ये असेल. तर या सर्व 12 पॅकेजेसची सद्यस्थिती काय आहे, पॅकेजेस कसे असतील आणि हा रोड कधीपर्यंत पूर्ण होईल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या रिंग रोडचा सर्वात अवघड भाग हा पश्चिमेकडील आहे, ज्यामध्ये W1 ते W5 packages येतात. वेस्टर्न अलाइनमेंट ही मावळ, मुळशी, भोर आणि हवेली या तालुक्यांमधून जाते. यामधील W1 package हे उर्से ते केमसेवाडी पर्यंत आहे. W2 package Kemsewadi ते मोरेवाडी पर्यंत असेल. W3 package Morewadi ते वर्दडे पर्यंत आहे. W4 package Wardade ते कल्याणपर्यंत असेल आणि W5 package हे कल्याण ते शिवरेपर्यंत आहे. या भागात दऱ्या, उंच डोंगर असल्यामुळे टनेल, वायाडक्ट अशा मोठ्या इंजिनिअरिंग स्ट्रक्चरचे निर्माण होत आहे. या भागात जवळपास 11 किलोमीटरचे टनेल असतील. W2, W3, W4 या पॅकेजेसमध्ये बोगद्याचे काम सुरू आहे. W4 पॅकेजमधील 5.8 किलोमीटर लांबीच्या बोगद्याचे काम जवळपास 1.5 किलोमीटर पूर्ण झाले असून हा बोगदा सिंहगड किल्ल्याच्या शेजारून जाईल. W3 पॅकेजमध्ये असणाऱ्या खडकवासला धरणावरील वायाडक्टचे काम सुद्धा सुरू आहे. पश्चिमेकडील रस्त्याचे काम जवळपास 10 ते 15% पूर्ण झाले आहे. तर रिंग रोडच्या पूर्व भागात पश्चिमेपेक्षा कमी अडथळे आहेत आणि यामध्ये E1 ते E7 पर्यंत 7 पॅकेजेस असतील. E1 package हे उर्से ते इंदोरी पर्यंत आहे. E2 package Indori ते चिंबळी पर्यंत आहे. यानंतर E3 package हे चिंबळी ते सोलू पर्यंत असेल. E4 package हे E5 package हे वलटी ते सोनोरी पर्यंत असेल. E6 package हे सोनोरी ते गर्डे पर्यंत असेल आणि E7 package हे गर्डे ते शिवरेपर्यंत असणार आहे. रिंग रोडचा पूर्व भाग हा शहराच्या महत्त्वाच्या भागामधून जात आहे, जसे चाकण, तळेगाव. या भागामध्ये ट्रॅफिक खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते, जो की शहराचा औद्योगिक परिसर आहे. पूर्वेकडील रिंग रोड हा अनेक नद्या ओलांडून जात आहे, जसे इंद्रायणी. त्यामुळे या भागात बऱ्याच ब्रिजेसचे व वायाडक्टचे काम होईल. यात E1 ते E4 हे 4 पॅकेजेस येतात, तर E5 ते E7 मधील रिंग रोड हा पुरंदरच्या बाजूस येतो, ज्यामध्ये काही प्रमाणात बोगदे असतील. जवळपास 10 किलोमीटर लांबीचे बोगदे E5 ते E7 या 3 पॅकेजेसमध्ये असणार आहेत. या रिंग रोडवरती 6 इंटरचेंजेस आहेत, जे सर्व पुणे शहराबाहेरील नॅशनल हायवेंना जोडण्याचे काम करतील. यामधील पहिला इंटरचेंज हा मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती उर्से या ठिकाणी असेल. दुसरा इंटरचेंज हा पुणे नाशिक हायवेवरती असेल. तिसरा इंटरचेंज हा नॅशनल हायवे 753F वरती असेल. यानंतरचा इंटरचेंज हा पुणे सोलापूर हायवेवरती सोरतापवाडी येथे आहे.
यानंतरचा इंटरचेंज हा नॅशनल हायवे 965 येथे असेल व शेवटचा इंटरचेंज हा पुणे बेंगलोर हायवेवरती वर्वे येथे असणार आहे. पुण्याच्या NH 48, NH 65, NH 60 यांसारख्या सहा प्रमुख राष्ट्रीय महामार्गांना जोडणारा हा रिंग रोड शहरात मोठी वाहतूक येण्यापासून थांबवेल आणि प्रदूषण अंदाजे 25% कमी करण्यास मदत करेल. रिंग रोडवरती 120 किलोमीटर प्रति ताशी स्पीड लिमिट असणार आहे. या प्रकल्पाचा प्रवास 2007 मध्ये सुरू झाला, पण तब्बल 14 वर्षे हा प्रस्ताव फायलांमध्येच अडकून राहिला. प्रकल्पाचा खर्च मोठ्या प्रमाणात वाढल्याने राज्य सरकारने हुडकोकडून तब्बल कर्ज घेतले आहे. तसेच पुढील 40 वर्ष या रिंग रोडवरती टोल आकारला जाणार आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील वाहतूक कोंडी कमी करण्यास हा रिंग रोड खूप मदत करेल.
MSRDCकडून रिंग रोडचे काम पूर्व आणि पश्चिम भागामध्ये होत असून पश्चिमेकडील भागाचे काम जवळपास 20% पूर्ण झाले आहे. या बाजूस डोंगराचा भाग असल्यामुळे पावसाळा संपल्यानंतर आता या कामाला वेग आला असून मे अखेरपर्यंत सर्व महत्त्वाची कामे पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. डिसेंबर 2027 पर्यंत पश्चिम टप्प्याचे काम पूर्ण होणे अपेक्षित आहे. तर पूर्वेकडील रिंग रोडचे काम हे पश्चिमेकडील रिंग रोडपेक्षा कमी प्रमाणात झाले असून हे पूर्ण होण्यासाठी मे 2028 पर्यंतचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. रिंग रोडच्या पूर्व भागात एकूण लांबीपैकी 31 किलोमीटरच्या कामासाठी MSRDCने नव्याने टेंडर काढले होते. यापूर्वी नगर रस्ता आणि सोलापूर हायवे व पुढील पुणे बेंगलोर हायवेला जोडणाऱ्या या 31 किलोमीटरचे काम NHAI करणार होती, पण आता हे कामसुद्धा MSRDCकडूनच होणार आहे. रिंग रोडमुळे काही महत्त्वाची ठिकाणे देखील जोडली जातील, जसे की ईशान्य पुण्यातील लोहेगाव येथील पुणे विमानतळ. यानंतर चाकण MIDC हा पुण्यातील एक गजबजलेला औद्योगिक कॉरिडॉर आहे. यानंतर हिंजवडी IT park अशी अनेक महत्त्वाची ठिकाणे या रिंग रोडमुळे जोडली जातील. पूर्व टप्प्यात NHAIकडून पुणे छत्रपती संभाजीनगर ग्रीन कॉरिडॉरचे काम प्रस्तावित आहे. या प्रस्तावित रस्त्याचा आणि रिंग रोडचा काही भाग एकाच मार्गावरून जात असल्यामुळे नियोजनात काही बदल झाले. यामुळे 2028 पर्यंत हा संपूर्ण रिंग रोड पूर्ण करण्याचे MSRDCचे लक्ष्य आहे. सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी.